पुण्याच्या शिरूर मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील हाती घड्याळ घालून महायुतीचे उमेदवार म्हणून लढणार हे आता जवळपास निश्चित झालंय आणि यावरून अमोल कोल्हेंनी आढळरावांवर शेलक्या शब्दांमध्ये टीका केली. आढळराव पाटलांना चौथ्या पक्षबदलाच्या शुभेच्छा असा टोला कोल्हेंनी लगावला, तर सर्वांनी एकत्र काम करण्याचं आवाहन आढळरावांनी केलंय. शिंदे गटाच्या विजय शिवतारेंविरोधात मावळ तालुका अजित पवार गट आक्रमक झालाय. शिवतारेंनी अजित पवारांची माफी मागावी, अन्यथा शिवतारेंना मावळहून मुंबईला जाऊ देणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. वरिष्ठ पातळीवर शिवतारेंना समज दिली नाही तर मावळ लोकसभा उमेदवारांचं काम करणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीमध्ये नाराजी शिगेला पोहोचली. भाजपचे उमेदवार आणि विद्यमान खासदार विश्वासात घेत नसल्याची तक्रार शिवसेनेनं केली आहे आणि यावर रविवारी सोलापूरच्या कुर्डवाडीमध्ये बैठक घेऊन भूमिका जाहीर करू असा इशारा शिवसेनेनं दिलाय. त्यामुळे भाजप उमेदवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा संदर्भात भाजपमधल्या कोणीही आमच्या संपर्कात नाही, माढ्यातून लवकरच सक्षम उमेदवाराची घोषणा करू अशी प्रतिक्रिया शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. कुणाशी आमचा संवाद नाही, जानकर आमचेच नेते आहेत, मात्र राष्ट्रवादी स्वतंत्रपणे उमेदवारी घोषित करणार नाही असं जयंत पाटील यांनी सांगितलं. अमरावती लोकसभेसाठी भाजपकडून नवनीत राणांनाच तिकीट मिळण्याचे संकेत उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. उमेदवारीचा निर्णय हा संसदीय समिती घेते, त्यामुळे तेच निर्णय घेतील. मात्र नवनीत राणांनी 5 वर्ष भाजप समर्थनात काम केल्याचं सूचक वक्तव्य फडणवीसांनी केलं. तर राणा उमेदवारीला शिंदे गटाचे माजी खासदार आनंदराव अडसूळांनी विरोध केला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोल्याच्या दौऱ्यावर असताना अमरावतीच्या बेलोरा विमानतळावर आमदार रवी राणांनी फडणवीसांची भेट घेतली. यावेळी रवी राणांनी एक चिठ्ठी फडणवीसांना दिल्यानं चर्चेला उधाण आलंय आणि विशेष म्हणजे या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातला एकही भाजप नेता उपस्थित नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
या पक्षामध्ये स्वागत करावं.
बीडमधल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शरद पवारांनी जोरदार धक्का दिलाय. अजित पवार गटाचे नेते बजरंग सोनावणे यांनी पुण्यामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. बजरंग सोनावणे लोकसभा निवडणूक लढवणार नसले तरी आगामी विधानसभा लढवण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे लोकसभेत पवारांच्या उमेदवाराला त्यांची मदत होणार आहे.
या पक्षामध्ये स्वागत करावं. सुशीलाताई मोराळे आणि
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर बजरंग सोनावणे यांनी जेजुरी गडावर जाऊन खंडोबा देवाचं दर्शन घेतलं. कार्यकर्त्यांच्या निर्णयामुळे आपण शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करत असल्याची घोषणा जेजुरीतल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सोनावणेंनी केली आणि या बैठकीला बीडमधल्या शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. भंडारा गोंदिया जिल्ह्याचे माजी खासदार मधुकर कुकडे यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. हा अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जातोय. कुकडे हे राष्ट्रवादी पक्षाचे 2 गट झाल्यानंतर प्रफुल्ल पटेल यांच्या सोबत होते. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातले कुणबी उमेदवार म्हणून कुकडे यांच्याकडे पाहिलं जात आहे.
शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी गौप्यस्फोट केला. येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला अनपेक्षित चेहरे पाहायला मिळतील. शिंदे गट आणि अजित पवार गटात सुद्धा अनपेक्षित चेहरे असतील असं सूचक विधान त्यांनी केलंय आणि त्यामुळे येत्या काळामध्ये महाविकास आघाडीतले कोणते नेते महायुतीच्या गळाला लागणार याची उत्सुकता असेल. कोल्हापूरमध्ये उद्धव ठाकरे आज न्यू शाहू पॅलेसवर शाहू महाराजांची भेट घेणार आहेत. उद्धव यांचा आज कोल्हापूर सांगली दौरा आहे. यामध्ये ते मविआचे कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार शाहू महाराजांची भेट घेतील. कोल्हापूरची जागा ठाकरे गटानं काँग्रेसला सोडली आहे. शाहू महाराजांच्या नावाच्या अधिकृत घोषणेची केवळ आता औपचारिकता बाकी आहे. सांगली लोकसभेचा महाविकास आघाडीतला तिढा अजूनही कायम आहे आणि यावर ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार चंद्रहार पाटील यांनी मवाळ भूमिका घेतली आहे. ही जागा काँग्रेसला गेली तर शिवसैनिक म्हणून आपण विशाल पाटलांच्या पाठीशी ठाम राहू, तसंच आपल्याला उमेदवारी मिळाल्यास विशाल पाटलांनी आपल्या पाठीशी राहावं अशी भूमिका चंद्रहार पाटील यांनी मांडली. जळगावमधल्या लोकसभेच्या दोन्ही जागांसाठी भाजपनं उमेदवार जाहीर केले. त्यामुळे तयारीसाठी मंत्री गिरीश महाजनांच्या संपर्क कार्यालयात महायुतीतल्या सर्व घटक पक्षांची बैठक झाली. यावेळी महाजनांसमोरच भाजपच्या दोन्ही उमेदवारांबाबत महायुतीच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली. पालघर लोकसभेचं तिकीट खासदार राजेंद्र गावित यांना दिल्यास ते निवडणूक हरण्याची भीती भाजप पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. शिंदे गटाची अवघी 8 ते 10% मतं असल्याने ही जागा भाजपनं लढवायची मागणी भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी वरिष्ठांकडे केली. त्यामुळे पालघरबाबत महायुतीमध्ये मतभेद असल्याचं चित्र दिसतंय. निलेश लंकेंच्या संभाव्य दक्षिण नगर उमेदवारीवरून जयंत पाटील, अमोल मिटकरी यांच्यामध्ये कलगी तुरा रंगला. लंके उभे राहिले तर निवडून येतील असा विश्वास जयंत पाटील यांनी व्यक्त केला. तर लंकेंच्या रूपामध्ये एका गरीब माणसाचा बळी दिला जातोय असा टोला अमोल मिटकरींनी लगावला. आमचं जागा वाटप फायनल होत आल्याची माहिती जयंत पाटील यांनी दिली. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीचा घटक आहेत आणि आमची त्यांच्याबरोबर चर्चा सुरू आहे. योग्य वेळ आली की बोलेन असं जयंत पाटील यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार शरद पवार गटाचा प्रचार करत असताना अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव घातला. अजित पवारांची सोशल मीडियामध्ये जाणून बुजून बदनामी केली जात असल्याबद्दल त्यांनी युगेंद्र पवारांना जाब विचारला. बारामती तालुक्यातल्या सोमेश्वर नगर परिसरातली ही घटना आहे. पार्थ पवार गुप्त पद्धतीनं प्रचार करतायत अशी मिश्किल टिप्पणी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली. पार्थ पवार प्रचारामध्ये दिसत नाहीत असा प्रश्न विचारला असता त्यांनी हे उत्तर दिलं. दरम्यान राज ठाकरे महायुतीत आल्यास स्वागत आहे, कोणीही आलं तरी बेरीज होत असते असं अजित पवार पुण्यामध्ये म्हणाले.
अशी चर्चा चालू आहे. शेवटी काय फायनल चर्चा झाली ते.
दक्षिण सोलापूरचे माजी आमदार आणि शिवसेना नेते दिलीप माने पुन्हा काँग्रेसमध्ये जाण्याच्या मार्गावर आहेत. सुशीलकुमार शिंदे केंद्रीय मंत्री होते, त्यावेळी तुम्ही आपल्याला निवडून दिलेलं होतं आणि त्यामुळे थोडं थांबू आणि मग निर्णय घेऊ असं माने म्हणाले. तर लोकसभेसाठी उमेदवारी कोणाला देतात ते बघू असं सांगत त्यांनी काँग्रेस परतीचे संकेत दिले. नांदेडमधल्या काँग्रेस ओबीसी सेलच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. खासदार अशोक चव्हाण आणि खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर जिल्ह्यामध्ये काँग्रेसला गळती सुरू झाली. नागपूरमधून पहिला उमेदवारी अर्ज नितीन गडकरींचे चाहते व्यंकटेश्वरा स्वामी महाराजांनी भरला. गडकरींचा पूरक उमेदवार म्हणून त्यांनी अर्ज भरला असून गडकरींचा अर्ज मान्य होताच आपण अर्ज मागे घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. व्यंकटेश्वरा स्वामी महाराज असं या उमेदवाराचं नाव आहे. मूळचे कर्नाटकमधले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अकोल्यामध्ये बैठक घेतली. निवडणूक पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी बैठक घेतली.
काही महत्त्वाचे मुद्दे सांगितले.
वर्ध्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपची लोकसभा आढावा बैठक घेतली. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. महायुतीची बैठक लवकरच होईल आणि जागा वाटप जाहीर केलं जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. गोंदिया जिल्ह्यातल्या बिरसी गावासह 8 गावातल्या नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. आमगाव नगर परिषद स्थापनेचा विषय राज्य सरकारनं 9 वर्षांपासून सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित ठेवलाय. त्यामुळे आक्रमक झालेल्या नगर परिषद संघर्ष समितीनं आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय.
महाराज जन्माला आले.
औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला म्हणूनच औरंगजेबी वृत्ती गुजरातमधून महाराष्ट्रावर चाल करून येते अशा शब्दांमध्ये संजय राऊतांनी मोदी शहांवर निशाणा साधला. बुलढाण्याच्या सिंदखेड राजा इथल्या सभेत त्यांनी भाजपवर जोरदार टीका केली.
जन्माला आले त्याच्या बाजूला.
राज ठाकरेंना एनडीएमध्ये घ्यायला रामदास आठवलेंनी विरोध केलाय. राज ठाकरेंचा एनडीएला फायदा नाही असं रामदास आठवले म्हणालेत. राज यांनी लोकसभेच्या 2 जागांची मागणी केली. 2 जागा मिळाल्या नाहीत तर त्याबदल्यात दुसरं काहीतरी मिळवू असंही आठवलेंनी स्पष्ट केलंय. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली, मात्र पहिल्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. चंद्रपूर लोकसभेच्या जागेसाठी 19 एप्रिलला मतदान होणार आहे. 27 मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. कल्याणमध्ये भिंतीवर असलेली पक्षचिन्ह हटवायला निवडणूक आयोगाकडून सुरुवात झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरासह संपूर्ण शहरात हे काम सुरू झालंय. राजकीय पक्षांचे बॅनर्स, होर्डिंग्ज, झेंडे तसंच भिंतीवर रंगवलेली विविध राजकीय पक्षांची चिन्ह हटवली जात आहेत.
नाशिकच्या मनमाडमध्ये पाणी टंचाईचं संकट उभं राहिलंय. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वागदर्डी धरणातला पाणीसाठा संपला, त्यामुळे शहराला महिन्यातून एकदाच पाणीपुरवठा केला जातो. त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होतात. तातडीनं पालखेड धरणातून मनमाडसाठी आवर्तन सोडण्याची मागणी केली जाते. येत्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मात्र कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. वर्धा जिल्ह्याला गारपीट, अवकाळी पावसासह वादळाचा तडाखा बसला. मंगळवारी संध्याकाळी झालेल्या वादळ, पाऊस, गारपिटीमध्ये केळी, गहू, ज्वारी, लिंबू यासह भाजीपाला, फळपिकांचं नुकसान झालं. पवना शिवारामध्ये काढणीला आलेल्या केळीबागांचं यामध्ये नुकसान झालं आणि काढणीला आलेली पिकं सुद्धा भिजली. परभणीतल्या शेतकऱ्यांनी त्यांच्यावरील अन्यायाविरोधात जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. मानवतमधल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेनं सक्तीनं पीक कर्ज वसुली सुरू करत शेतकऱ्यांची बचत खाती गोठवली. दुष्काळ सदृश परिस्थितीत सरकारनं जाहीर केली असताना बँक आर्थिक शोषण करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. काँग्रेस आमदार संग्राम थोपटे यांच्या पुण्यामधल्या साखर कारखान्याला सरकारनं 80 कोटींची कर्ज हमी दिली आहे. या माध्यमातून थोपटे यांना आपल्या बाजूने वळवून बारामती लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवारांच्या विजयासाठी त्यांची मदत घ्यायचा अजित पवारांचा डाव असल्याचं बोललं जातंय. यावर कर्ज हमीचा प्रस्ताव आपण आधीच दिल्याचं थोपटे म्हणाले. अहमदनगरच्या जामखेड तालुक्यातल्या देव दैठण इथल्या सरपंचाच्या पतीनं आंदोलन पुकारलं. संतोष महानवर यांनी इंटरनेट नेटवर्कसाठी आंदोलन सुरू केलं. BSNL कडे पाठपुरावा करून सुद्धा अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत असल्यानं महानवर यांनी हे पाऊल उचललं. इंटरनेट अभावी ग्रामपंचायत कार्यालयातले अनेक ऑनलाईन कामं रखडलेली आहेत. मुंबई महानगरपालिकेला नवे आयुक्त मिळाले आहेत. अतिरिक्त मुख्य सचिव भूषण गगराणी यांनी मुंबई महानगरपालिका आयुक्तपदी नियुक्ती झालेली आहे. तर सौरव राव यांची ठाणे महापालिका आयुक्तपदी नेमणूक करण्यात आली आहे. नवी मुंबई महापालिकेची जबाबदारी कैलास शिंदे यांना देण्यात आली आहे. तर निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर हे बदल करण्यात आले आहेत. पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांची बदली रोखण्यासाठी मुंढवावासियांनी आंदोलन केलं. विकास ढाकणे वर्षभरापूर्वी पुणे मनपामध्ये रुजू झाले. पदभार स्वीकारताच त्यांनी अनेक प्रश्न मार्गी लावले. त्यामुळे अल्पावधीत ते पुणेकरांच्या पसंतीला उतरले. तरीही त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आल्यानं आंदोलन करण्यात आलं. सिंधुदुर्गातल्या चिपी विमानतळावरून चिपी ते हैदराबाद ही पहिलीच फेरी रद्द झाली. फ्लाय 91 कंपनीचं विमान 50 प्रवाशांना घेऊन टेक ऑफच्या तयारीत होतं. मात्र विमान हवेत न झेपावताच पायलटनं ते माघारी घेऊन प्रवाशांना खाली उतरवलं. हवेच्या कारणामुळे विमान टेक ऑफ घेऊ शकलं नाही असं कारण देत कंपनीनं वेळ मारून नेली. यावर प्रवासी प्रचंड संतापले.
वाशिमच्या कामरगावमधल्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी मानवी साखळी आणि जनजागृती रॅलीतून चिमणी वाचवाचा संदेश दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी टाकाऊ वस्तूंपासून प्याऊ तयार करून परिसरातल्या वृक्षांवर पाण्याची सोय केली. अंगणामध्ये सहज दिसणारी चिमणी नामशेष होऊ नये म्हणून 5 वर्षांपासून शाळा हा उपक्रम राबवते.
सुखी पर्यावरणाचे चित्र सूत्र.
हिंगोलीच्या खेरी घुमटमध्ये कानिफनाथ यात्रेला सुरुवात झाली. यामध्ये विविध भागातील हजारो भाविक कावड घेऊन सहभागी झाले. यात्रेमध्ये पारंपरिक शिखरी काठ्यांचा कार्यक्रम पार पडला. या यात्रेला मोठी गर्दी झालेली पाहायला मिळालं. कार्यक्रमासाठी हजारो भाविक दाखल झाले होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमचे पक्षप्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी इफ्तार पार्टीला हजेरी लावली. मुस्लिम बांधवांसोबत त्यांनी रोजा सोडला. त्यांच्यासोबत खासदार इम्तियाज जलील आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.